श्री shivleelaamrit नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या. ओम नमो जी शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हेरंबा ताता जगद्गुरु. ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादि सिद्ध आनंद वनविलासा, माया चक्र चाळका अविनाशा, अनंतवेशा जगतपदे. जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्मायक्षा शुद्ध चैतन्या, मनोजदमना मनमोहना, कर्ममोचका विश्वंभरा. जे ते सर्वदा शिवस्मरण, ते ते भुक्ती मुक्ती आनंद कल्याण, नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून, भलत्या मिशे घडो शिवस्मरण, न कळता परिस लोहा लागून, झगडता सुवर्ण करीतसे. न कळत प्राशिता अमृत, अमर काया होय यथार्थ, औषध नेनता भक्षिता, परिरोग हरे तत्काळ. जय जय मंगलधामा, निज जन तारकात्मा रामा, चराचर फलांकित कल्पद्रुमा, नामा अनामा अतीता. हिमाचल सुता मनरंजना, स्कंदजनका शपरी ध्वजादहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभंजना महेश्वरा. हे शिवा वामदेवा घोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरुजारंगा गिरीशा. धराधरेंद्र मानस सरोवरी, तू शुद्ध मराळ क्रीडेसी निर्धारी, तव अपार गुणासी परोपरी, सर्वदा वर्णती अनाय. नकळे तुझी आदिम ध्यावसान, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रगटसी याचे अनुमान, ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणुनी भक्ताचे मानस, तेथेची प्रगटसी जगनिवास, सर्व काळ भक्त कार्यास, स्वागे गुढी घालिसी. सदाशिव ही अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, तो परमपावन संसारी, होऊनी तारी इतरांते. बहुत शास्त्र वक्ते नर, प्रायचित्तांचे करिता विचार, परी शिवनाम एक पवित्र, सर्व प्रायचित्ता आगळे. नामाचा महिमा अद्भुत, त्यावरी प्रदोष व्रताचरत, त्यांसी सर्व सिद्धी प्राप्त होत, सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवदना, महापाप द्रुमनी कुंतना, मदमत्सर कानन दहना, निरंजना भवहारका. हिमाद्रिजा माता गंगाधरा, सुवास्य वदना कर्पूर गौरा, पद्मनाभ मनरंजना, त्रिनेत्रा त्रिदोष शमना त्रिभुवनेशा.
नीलग्रीवा अहिभूषणा, नंदीवाहना अंधकमर्दना, दक्ष प्रजापती मखभंजना, दानव दमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा, उर्वी धरेंद्र नंदीवरा, त्रिपुरमर्दना कैलासविहारा, तुझ्या लीला विचित्र. कोटी भानुतेज परिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, समाधिप्रिया भूतादिनाथा, मूर्ता मूर्ता त्रय्यमूर्ते. परमानंद परमपवित्र, परात्परा पंचदशनेत्रा, पशुपते फय पयफेनगात्रा, परममंगला परब्रह्मा. जय जय श्री ब्रह्मानंदमूर्ती, तू वेदवद्या भोळा चक्रवर्ती, शिवयोगी रूपे भद्रायुप्रती, अगाधनीती कथिलीस. जय जय भस्मधूलितांगा, योगिध्येया भक्तभवभंगा, सकळ जनर आराध्य लिंगा, नेई वेगी तुजपासी. जेथे नाही शिवाचे नाम, तो धिक ग्राम धिक आश्रम, धिक गृहपुर उत्तम, आणि दानधर्मा धिक्कार. जेथे शिवनामाचा उच्चार, तेथे कैसा जन्म मृत्यू संसार. ज्यासी शिव शिव छंद निरंतर, त्याही जिंकले कळी काळा. जयांची शिवनामे भक्ती, जयांची सर्व पापे जळती, आणि चुके पुनरावृत्ती, तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियांचे चित्त विषयी गुंते अहोरात, तैसे शिवनामी जरी लागत, तरी मग बंधन कैसे. कामगज विदारक पंचानना, क्रोध जलध विध्वंस प्रभंजना, लोभांधकार चंडकिरणा, धर्मवर्धना दशभुजा, मत्सर विपिन कृशाना, दंभ नग बंधका सहस्रनयना, लोभ महासागर शोषणा, अगत्ये महामुनिवर्या, आनंद कैलास विहारा, निगमागम वंद्या दीनोद्वारा, रूढमालांकित शरीरा, ब्रह्म आनंद दयानिधे. धन्य धन्य तेची जन, जे शिवभजनी परायण, सदा shivleelaamrit पठन किंवा श्रवण करीती पै. सूत सांगे शौनकाप्रती, जे भस्म रुद्राक्ष धारण करीती, त्यांच्या पुण्यासी नाही गणती, त्रिजगती धन्यते. जे करीती रुद्राक्ष धारण, त्यांसी वंदती शुक्रदुहीन, केवळ तयांचे घेता दर्शन तरती जन तत्काळ. ब्रह्मणादी चार वर्ण ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बालवृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अनुमात्र तो अत्यंताहुनी अपवित्र. लेईले नाना वस्त्रालंकार तरी ते केवळ प्रेतची. जरी भक्षिता मिष्टान्न तरी ते केवळ पशुसमान. मयुरांगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयांचे. शिव शिव म्हणता वाचे मूळ न राहे पापांचे. ऐसे महात्म्य शंकरांचे निगमागम वर्णती. जो जगदात्मा सदाशिव ज्यासी वंदती कमलोद्भव गजास्य इंद्र भा माधव आणि नारदादी योगींद्र. जो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदय जमिलिंद शुद्ध चैतन्य जगदादिकंद विश्वंभर दयाब्धी. जो पंचमुख पंचदशनयन भार्गव वरद भक्त जीवन अघोर भस्मासुरमर्दन वेदांतित भूपती. तो तू सोजन भद्रकारक संकटी रक्षसी भोळ्या भाविका. ऐसी कीर्ती अलौकिका गाजतसे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझ वाचून शरण रिघलो असे मी दीन. तरी या संकटातून काढूनी पूर्ण संरक्षी. नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या समाप्त. धन्यवाद.